शिर्डी शहरातील श्री साई भगवती प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 55 वर्षांपासून शिर्डी शहरात रामनवमी निमित्त येणाऱ्या साईभक्त भाविकांना सलग 3 दिवस सकाळी 10 वाजता मोफत महाप्रसाद भोजन दिले जाते. यात साईभक्त भाविकांना पुरी भाजी, पुलाव, लापशी, शिरा असे मेन्यू भोजनामध्ये दिले जातात. याचा मोठ्या प्रमाणावर पायी चालत येणारे पालखीतील साईभक्त भाविक लाभ घेत असतात. श्री साई भगवती प्रतिष्ठानचे अध्यक्ष विश्वनाथ अय्यर, उपाध्यक्ष प्रसाद अय्यर यांच्या मार्गदर्शनाखाली सलग 55 वर्षांपासून हा सेवाभावी उपक्रम राबवला जात असतो. यातून मिळणारे समाधान फार मोठे असल्याचे सांगितले. या प्रसाद भोजनाचा मोठ्या प्रमाणावर साईभक्त भाविकांनी लाभ घेतला असल्याचे सांगितले आहे. यावेळी श्री साई भगवती प्रतिष्ठानचे विश्वस्त सौम्या अय्यर, कविता शिंदे, आनंद अय्यर आदींसह अमोल निकम यासाठी प्रयत्नशील असतात. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक 3 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दररोज रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.